नमस्कार मंडळी, असं म्हणतात स्वामी जेव्हा आपल्याला बोलवतात तेव्हाच आपण अक्कलकोटला जाऊ शकतो. तर चला, तात्काळमध्ये थर्ड ए सी तिकीट काढले आणि रात्री बाराची चेन्नई एग्मोर एक्सप्रेस पकडून आम्ही पोहोचलो सकाळी सातला अक्कलकोटला. विश्वासच होत नव्हता आम्ही स्वामींच्या दर्शनाला चाललोय. अक्कलकोट स्टेशनवरून शेअर ऑटो पकडले आणि फ्रेश होऊन आलो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात. जास्ती गर्दी नव्हती. स्वामींचे खूप छान दर्शन झाले. मंदिराच्या आवारात बसून खूप प्रसन्न वाटत होते. स्वामींच्या अनेक भक्तांमधील विशेष असे दोन भक्त होते, एक चोळप्पा महाराज तर दुसरे बाळप्पा महाराज. स्वामींच्या अन्नछत्रालयात जेवण केले आणि इथे आला तर प्रसाद घ्यायला चुकवू नका. चोळप्पा महाराजांच्या वाड्याजवळच स्वामींचं समाधी मंदिर आहे. चोळप्पा महाराजांच्या वाड्यात एक विहीर असून तिला कुरशावत म्हणून ओळखले जाते. चोळप्पा महाराजांचा हा वाडा आता चोळप्पा महाराज मठ म्हणून सुद्धा ओळखला जातो. स्वामींच्या आज्ञेने बाळप्पा महाराजांनी येथे एक मोठा मठ बांधला. त्याला बाळप्पा महाराज मठ किंवा गुरुमंदिर असेही म्हणतात. या गुरुमंदिरात बाळप्पा महाराज व गंगाधर महाराजांची समाधी असून गजानन महाराजांची समाधी जवळ शिवपुरी येथे आहे. जवळजवळ एकशे वीस वर्षे झाले या मठाला आणि इथे स्वामींचे मूळ फोटो सुद्धा बघायला मिळेल. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा.